रिझर्व्ह बँकेचे पतधोरण जाहीर, रेपो रेटमध्ये कोणताही बदल नाही. भारतीय हॉकी संघाची सलग दुसऱ्यांदा कांस्य पदकावर मोहर. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना रेल्वेची तिकिटे उपलब्ध करून द्या, आमदार भास्कर जाधव. चिपळूणवासियांसाठी सुरू होणार 90.4 FM radio Konkan. Chiplun नगरपालिका कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरू. गणेश भक्तांचा कोकण प्रवास खड्डेमुक्त करणार, मंत्री नितीन गडकरी. मराठा आरक्षण प्रश्न मार्गी लावा, सदानंद भोसले यांनी घेतली मुख्यमंत्र्यांची.